वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा, तसेच किनखेडा परिसरात ढगफुटीमुळे मोठे नुकसान. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. किनखेडा तालुका जिल्हा वाशिम येथे 50% गाव पाण्यामध्ये बुडालेले आहे आणि नागरिकांच्या घरामध्येही अनाजसुद्धा वाहून गेलेला आहे. तसेच खाण्यापिण्याची भांडी तर वाहून गेलीच, पण शिवाय झोपायचं आणि जेवायचं कुठं हा किनखेडा गावात पडलेला सर्वच नागरिकांचा प्रश्न. तसेच प्रशासन देईल का या बाबीकडे लक्ष आणि गोरगरिबांसोबत गरिबाच्या जीवाची कुणाला पर्वा आहे की नाही हा प्रश्न आमच्या माध्यमानुसार Maharashtra news 24 live. सुनो सरकार सुनो, गरिबाची व्यथा कोण ऐकणार आणि गरिबांनी करावं तरी काय? विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी घेतली आहे अपडेट. महाराष्ट्र न्यूज 24ला विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
सतत 7 तास मुसळधार पाऊस पडल्यामुळे या किनखेडा गावात आजपर्यंत हा तिसरा महापूर आहे आणि खरोखर माझ्या जीवनातला हा सर्वात मोठा पूर आहे. मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, आज हे घरं पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहेत. हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण घरात पाणी आहे. खरोखर या गावात भरपूर नुकसान झालेलं आहे. हे बघा तुम्ही पाणी. तर जिकडे तिकडे हे पाऊसच पाऊस झालेला आहे. असा हा महापूर आहे. तर पूर्ण शेतकऱ्याचे नुकसान तर झालेले आहे. हे राहते घर आहेत, हे गोरगरिबाचे राहते घर आहेत, आज पूर्ण बुडाले आहेत. बघा तुम्ही, हा शेती तर पूर्ण खरडून गेलेली आहे, विशेष राहिले नाही. पाण्याचा अंदाज काढून तुम्ही बघू शकता की या गावात किती पाऊस पडलेला आहे.